नमस्कार, स्वागत आहे आपले maharashtra manthan वृत्तवाहिनीमध्ये. विधानसभा 2024च्या निवडणुकीमध्ये आज इथं मतदारांचं सकाळी 9:30च्या आसपास जे आहे वेळ झालेली आहे आणि आतापर्यंत जे नागरिकांचा प्रतिसाद जो आहे तो एकदम म्हणजे थोडक्यात खूप कमी अशी उदासीनता अशी दिसत आहे. तर त्याच्यामध्ये यामध्ये आतापर्यंत जे आहे नागरिकांना ज्या समस्या निर्माण झाल्या, ज्या निवडणूक आयोगाकडून झाल्या किंवा नागरिकांकडून झाल्या, तर त्यामुळे अनेक नागरिक जे आहेत त्रासलेले आहेत. तर त्याबाबत नक्की त्यांना काय त्रास झालाय आणि कुठल्या चुकांमुळे त्यांना वोट करता येत नाहीये त्याबाबत आपण बोलूया. एक नागरिक आहेत त्यांच्याशी. तर सर, आपण सांगाल आमच्या दर्शकांना की नक्की काय झालं आणि काय त्रास आहे की लोकांना आतापर्यंत वोट का करता येत नाही?
याच्यापूर्वी जे विधानसभाचं जे इलेक्शन होता त्यामध्ये या वस्तीमधील सर्व प्रत्येक नागरिकांचे ज्यांचे ज्यांचे वोटिंग लिस्टमध्ये नाव होते त्यांना सर्वांना वोट करता आला, त्यांना त्यांचा अधिकार मिळाला वोट करायचा. परंतु आता या इलेक्शनमध्ये असं झालेलं आहे की ७,५०० वोटिंग या मतदानाचे डिलीट करण्यात आलेले आहे. परंतु त्यांचे जे इलेक्शन कार्ड होते आणि त्यांच्या जे यादीमध्ये नाव होता त्यांना विना विश्वासात न घेता त्यांचे मतं डिलीट करण्यात आलेले आहे. इथं जे लोक येतात आणि एक एक दोन दोन, आता 2 तास झाले लोक इथं तिथं फिरतात, तर त्यांना वोट करायला मिळत नाही. मग इलेक्शन अधिकारीला भेट घेतली तर ते म्हणतात की आता त्याचा काय पर्याय नाही आहे, आता इलेक्शन नंतरच तुम्ही दुसरा फॉर्म भरा आणि मग नंतर पुढचं जे इलेक्शन येईल त्याच्यामध्ये तुम्हाला मत टाकता येईल.
आपल्याला काय वाटतं की नक्की याच्या मागचं कारण काय असावं?
याचं मागचं कारण काय आता हे बघा, आम्हाला तर असं वाटतं की बाबा हे योजनापूर्वक आहे. आता जे सत्ताधारी लोक आहेत त्यांनी योजनापूर्वक हे काम केलं असेल आणि इलेक्शन आयोगावर दबाव टाकून किंवा त्यांनी जे काही केलं असेल ते त्यांना त्यांच्याबरोबर संगनमत करून इथले वोट जो आहे ७,५०० तर डिलीट केले आणि 16,000 ते 17,000 वोट असे आहे त्यांना जे आहे ना या भोसरी मतदारसंघाचे जे वोटर आहे त्यांना जे पिंपरीत, कुणाला तर शिर्डीत टाकलेलं आहे, कुणाला मुंबईत टाकलेलं आहे, कुणाला साताऱ्यात टाकलेलं आहे, कुठेही उचलून ते राहतात इथं भोसरी मतदारसंघामध्ये आणि त्यांचा वोट आलेला आहे शिर्डीमध्ये.
तर आपण आरोप हा खूप मोठा करत आहात, तर याला काही पुराव्याचा आधार आहे का?
पुरावा हेच आहे ना, हे जे यादी आहे ही यादी मग हे जे सत्तावर जे बसलेले आहे आणि जे हे शासकीय अधिकारी आहे, इलेक्शन आयोग, यांचं जे कर्तव्य आहे ते कर्तव्य त्यांनी एवढा मोठा कसूर कसा काय केला की बाबा माझा मत मी दरवेळी या ठिकाणी टाकतो, परंतु आता माझा वोट जे शिर्डीमध्ये गेला किंवा माझा वोट पिंपरीत गेला, कुठेतरी दुसऱ्या विधानसभात गेला, मला विश्वासात ना घेता माझ्याकडून काही लेखी स्वरूपात काही घेतले नाही आणि कसं काय मग ते डिलीट झाला आणि कसं काय मग कुणाचा वोट जे तिथं दुसऱ्या वार्डात गेला, हे कारण आहे ना हे विचारायचं.
यामागे कुठलं कारण आहे? आपल्याला असं वाटतं का की याच्यामध्ये कुठली यंत्रणा असेल?
यंत्रणा म्हणजे हे बघा, आता हे जे काही काम असतात ना, हे इलेक्शन आयोगचे जे कर्मचारी आणि जे अधिकारी आहे ते त्यांचं काम आहे किंवा पहिले पूर्वी जी यादी होती त्याच्यामधले त्यांनी कसं काय ते डिलीट मारली, काय कारण आहे त्यांनी खुलासा करावा की बाबा कुठल्या कारणामुळे तुम्ही ७,५०० वोटिंग जे डिलीट मारले, तुम्ही कारण दाखवायला पाहिजे ना इलेक्शन आयोगाने. आणि मग या भोसरी विधानसभाचे जे वोटर्स आहे, जे मतदार आहे, ते शिर्डीत त्यांचं कसं काय नाव आला आणि इथला जे मतदार आहे त्याचं नाव पिंपरीत कसं काय गेला, काय त्याचं कारण दाखवा ना त्यांनी.
यामध्ये आपल्याला वाटतं का की नागरिकांकडून काही चूक झाली आहे किंवा त्यांनी आयोगांकडून आणि निवडणूक आयोगाकडून ज्या सूचना आणि सुविधा आल्या होत्या त्याला हे नजर चुकीने त्यांच्या राहिलेलं आहे?
आमच्या माहितीप्रमाणे निवडणूक आयोगाने असा कुठल्याही प्रकारची सूचना दिलेली नव्हती जनतेला, नागरिकांना की बाबा तुमचा वोट डिलीट होणार आहे आणि तुम्ही इथं या आणि अमुक अमुक नंबरचा फॉर्म भरा आणि तुमचा वोट हे करा, अशा कुठल्याही पद्धतीने समजवण्यात आलेलं नाही मतदार नागरिकांना.
तर आपण आमच्या चॅनलच्या माध्यमातून निवडणूक आयोगाला काय आवाहन करू इच्छिता?
आमचं हेच आव्हान आहे की त्यांनी आम्हाला क्लिअर करून दाखवावा की ७,५०० वोट भोसरी मतदारसंघाचे त्यांनी जे डिलीट केलेले आहे ते कुठल्या कारणानिमित्त केलेले आहे ते खुलासा करावा आणि ज्यांचे नाव इथं होते, ज्यांनी विधानसभामध्ये जे राहायला इथं आहे आणि त्यांचं जे वोट आहे ते पिंपरीत कसं गेला, ते शिर्डीत कसं गेला, त्याचं कारण दाखवावं त्यांनी.
यासाठी आपण पुढे काही पत्रव्यवहार करणार आहात का? याची कायदेशीर प्रक्रिया काही राबवणार आहात का?
आम्ही नियमाप्रमाणे कायदेशीर त्याच्यामध्ये जे आम्ही तक्रार करणार आहे, जे अधिकारी आणि जे कर्मचारी आहे ज्यांनी हे त्यांचे कर्तव्यात जे कसूर केलेलं आहे त्याच्याबद्दल आम्ही जे हे तक्रार करणार आहे ना.
तर मित्रांनो, हे होते आलमगीर कुरेशी, जे एक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांनी नवयुग निर्माण समितीचे संस्थापक अध्यक्ष आहेत. तर त्यांनी या प्रकारे नागरिकांच्या आणि ज्या मतदारांच्या ज्या समस्या होत्या त्या यांनी निवडणूक आयोगापुढे ठेवल्या. तर आम्ही निवडणूक आयोगाला विनंती करतो की त्यांनी या ज्या प्रकार होते, ज्यामुळे नागरिकांच्या सोबत एक प्रकारे धोका केला जात आहे, तर त्या धोक्यामध्ये त्यांना साथ द्यावी आणि त्यांचा वोट, त्यांचा जो हक्क आहे मतदानाचा, तो त्यांना बजावण्यासाठी मदत करावी. कॅमेरामॅन अब्दुल्ला सोबत मी शफीक शेख, महाराष्ट्र मंथन. धन्यवाद.